नमस्कार, मी मंगेश पोहळे, आपला ॲस्ट्रो वास्तू कन्सल्टंट, माझे यूट्यूब चॅनल Enhance Vastuवरती तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण पाहिलं की प्राचीन मानवाने ग्रह, तारे, नक्षत्र आणि पृथ्वीच्या भोवती जे फिरणारे सगळे पिंड आहेत त्यांचा अभ्यास करून आणि वेगवेगळी निरीक्षणं करून पंचांग किंवा कॅलेंडर्स कशी निर्माण केली आणि ही कॅलेंडर्स हळूहळू हळू कशी इव्हॉल्व्ह होत गेली किंवा हळूहळू ही कॅलेंडर्स कशी जनमानसात रुजू झाली. सुरुवातीला काही त्रुटी त्या कॅलेंडर्समध्ये होत्या, त्या नंतर नंतर कशा कमी केल्या गेल्या आणि प्रयत्न झाला की ही कॅलेंडर तंतोतंत व्हावी. परंतु आपलं जे कॅलेंडर किंवा आपलं जे प्राचीन पंचांग आहे ते मात्र खूपच ॲक्युरेट आणि एक प्रकारे आपण म्हणूया की तंतोतंत जाणारं असं बनलं गेलं. म्हणजेच आपलं जे कॅलेंडर आहे, अर्थात जे पंचांग आहे, त्या 5 अंगांची रचना, 5 अंग अर्थात तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण अशी ही जी 5 पंचांगाची अंग आहेत त्याचं मिश्रण करून, तसंच केवळ सूर्याधारित न ठेवता सूर्य आणि चंद्र या दोघांचं जे परिवलन आणि परिभ्रमण आहे किंवा सूर्याच्या भोवती पृथ्वीचं जे परिभ्रमण आहे, पृथ्वीचं स्वतःभोवती जे परिवलन आहे, या सर्व गोष्टींचा बारीक अभ्यास करून आपल्या शास्त्रकारांनी किंवा आपल्या ऋषीमुनींनी या पंचांगाची रचना केली. मित्रांनो, इंग्रजी कॅलेंडर किंवा ग्रेगोरियन कॅलेंडर हे माझ्या मते फक्त नंबर्स किंवा आकडे आहेत. कोणाला तरी वाटलं की माझं नाव एखाद्या महिन्याला द्यावं म्हणून मी माझ्या नावाने एखादा महिना टाकला किंवा पृथ्वीचं जे सूर्याभोवती जे परिभ्रमण आहे त्या परिभ्रमणाच्या 365 दिवसांना मी वेगवेगळ्या महिन्यांमध्ये, म्हणजे एखाद्या महिन्यात 30 दिवस, एखाद्या महिन्यात 31 दिवस, पुन्हा एखाद्या महिन्यात 30 दिवस अशा प्रकारे वाटणी न करता आपल्या शास्त्रकारांनी पृथ्वीच्या 365 दिवसाच्या परिभ्रमणाचे नक्षत्राधारित अशा महिन्यांमध्ये रूपांतर केले. अर्थात पौर्णिमेला ज्या नक्षत्राजवळ चंद्र असतो त्या नक्षत्राचे नाव त्या महिन्याला देण्याचा प्रघात केला. अर्थात चैत्र महिन्यात चित्रा नक्षत्र, वैशाख महिन्यात विशाखा नक्षत्र, ज्येष्ठ महिन्यात ज्येष्ठा नक्षत्र अशा तऱ्हेने सर्व नक्षत्रांची नावं आपल्या महिन्यांना दिली गेली.
आणखीन एक महत्वाची गोष्ट त्यांनी अशी केली की महिन्याचे दोन भाग करून शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष अशी रचना केली गेली. अर्थात शुक्ल पक्ष म्हणजेच चंद्राच्या कला हळूहळू वाढून अमावस्येपासून पौर्णिमेकडे चंद्राचं जाणं. त्याचप्रमाणे चंद्राच्या कला हळूहळू हळूहळू कमी होत पौर्णिमेकडून अमावस्येकडे जाणं. हा जो 15-15 दिवसांचा जो काळ होता त्याला आपण पक्ष असं म्हटलं. आणि अर्थात चंद्राची वृद्धी म्हणजे चंद्राच्या कलांची वृद्धी होणं याला शुक्ल पक्ष असं नाव दिलं गेलं. आणि चंद्राच्या कलांची घट होणं किंवा त्या कमी कमी होत जाणं याला कृष्ण पक्ष असं नाव दिलं. तर चंद्राच्या किंवा सूर्याच्या या भ्रमणांप्रमाणे आपण दोन पक्ष निर्माण केल्यानंतर त्यामध्ये 15 दिवसांचा जो कालावधी आहे त्याला तिथी असं म्हटलं गेलं. म्हणजेच शुक्ल पक्षातली प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी आणि पौर्णिमा. त्याचप्रमाणे कृष्ण पक्षातली प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी आणि अमावास्या. अशा तऱ्हेने 15-15 तिथींचं आपण दोन पक्ष तयार केले. आता ह्या तिथी कशा बनतात याच्याबद्दल आपण थोडा अभ्यास करू. कारण मी मगाशी म्हटलं की इंग्रजी तारीख हा केवळ नंबर आहे किंवा एक अंक आहे. पृथ्वी जेव्हा स्वतःच्या आसाभोवती एक फेरी पूर्ण करते तेव्हा त्याला 24 तासांचा कालावधी जातो आणि त्या 24 तासांच्या कालावधीला एक तारीख असं संबोधलं जातं. परंतु आपल्या प्राचीन पंचांगामध्ये पृथ्वीच्या परिवलना आणि परिभ्रमणापेक्षाही चंद्र आणि सूर्य या दोघांच्या मधील कोणात्मक अंतराला फार महत्व दिलं गेलं आहे. आणि म्हणूनच आपली तिथी, नक्षत्र, वार, योग आणि करण हा कुठल्याही प्रकारे एक आकडा नसून ही एक खगोलीय घटना आहे असं मी म्हणत असतो. कसं ते समजून घेऊया. अमावस्या तिथी असते त्यावेळी अर्थातच सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे एका रेषेत येतात. त्यामुळे चंद्रावरती पृथ्वीची सावली पडते आणि चंद्र पूर्णपणे दिसेनासा होतो. त्या दिवशीला आपण अमावस्या असं संबोधतो आणि त्या दिवशी सूर्य आणि चंद्र अंशात्मक दृष्ट्या 0-0 अंशावरती आलेले असतात. म्हणजेच 0 अंशावरती पृथ्वी, सूर्य आणि चंद्र एका सरळ रेषेत आल्यामुळे अमावस्या तिथी प्राप्त होते. त्यानंतर सूर्याची गती चंद्रापेक्षा कमी असल्यामुळे, अर्थात सूर्याची गती म्हणजेच पृथ्वीची गती ही चंद्रसापेक्ष कमी असल्यामुळे चंद्र हा थोडा पुढे पुढे सरकत जातो आणि चंद्र आणि सूर्यामध्ये ज्या वेळेला 12 अंशाचं अंतर होतं त्यावेळेला एक तिथी झाली असं म्हणण्यात येतं. अर्थात सूर्यापासून चंद्र जेव्हा 12 अंशाचं अंतर कापतो त्यावेळेला एक तिथी पूर्ण होते आणि त्याचप्रमाणे जेव्हा तो 24 अंश पूर्ण करतो त्यावेळेला दुसरी तिथी पूर्ण होते. अशा तऱ्हेने आपण एक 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 तिथी करून पौर्णिमा आणि अमावस्या आणि हे दोन पक्ष पूर्ण करून एक मास पूर्ण करतो. म्हणजे चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन अशा प्रकारे 12 महिन्यांमध्ये आपण 15-15 अशा तिथ्यांचा पक्ष याची संकल्पना केलेली आहे. आता मित्रांनो, हे तिथी किंवा वार किंवा नक्षत्र किंवा योग आणि करण याचं महत्व काय आहे, किंवा आपण आपल्या घरामध्ये पंचांग ठेवणं का गरजेचं आहे? आपण आता सांप्रत काळामध्ये कॅलेंडर याचा वापर करतो कारण ते सोयीचं असतं, परंतु पूर्वापार आपल्या घरांमध्ये पंचांग वापरण्याची प्रथा होती. तर मित्रांनो, पंचांग किती महत्वाचं आहे आणि ते घरी का ठेवलं गेलं पाहिजे यासाठी आपण एक श्लोक समजून घेऊया. तिथेयो श्रेयमाप्नोति वाराद आयुष्यवर्धनम नक्षत्र हरते पापम योगात रोग निवारणम करणात कार्यसिद्धी स्यात् पंचांग फलमुत्तमम एतेषां श्रवणान्नित्यम गंगा स्नानफलम भवेत. अर्थात तिथीचे श्रवण केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते, वाराचे श्रवण केल्याने आयुष्य वाढते, नक्षत्राच्या श्रवणाने पापांचा नाश होतो, योगांच्या श्रवणाने रोगराई नाहीशी होते आणि करणाच्या श्रवणाने इष्ट कार्य सिद्धी होते. आणि ही पाचही अंग श्रवण केल्याने गंगा स्नान केल्याचं फल प्राप्त होतं. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. आपण पुढच्या भागात बघूया की ह्या तिथी कशा बनतात आणि या वेगवेगळ्या तिथींचे काय अर्थ असतात. आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा पुढच्या भागात भेटूया अशीच महत्त्वाची माहिती घेऊन. नमस्कार.